मोड मुगाचे आप्पे आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. आपण याची रेसिपी दाखवते, चला मग. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण मस्त असा क्रिस्पी नाश्ता बनवणार आहोत. आता हे मोड आलेले मूग आहेत, तर याच्या मी आता आप्पे बनवणार आहे. आता हे मिक्सरमधून काढून घेते मी. यामध्ये थोडेसे जिरे टाकते, एक अर्धा चमचा जिरे आहे ते टाकलेले आहे. आता मिक्सरचं भांडं लावून काढून घेते मी. हे बघा, मस्त अशी पेस्ट पेस्ट झालेली आहे, बघू शकता. आता हे काढून घेते मी या भांड्यामध्ये. बघू शकता, यामध्ये मी थोडंसं कांदा टाकणार आहे, टमॅटो टाकते. हे बघा टमॅटो, थोडीशी कोथिंबीर आहे ते टाकलेली आहे, परत थोडं कांदा आहे, थोडंसं रस पिळणार आहे यामध्ये. मीठ टाकते चवीनुसार. आता एकजीव करून घेते. आपल्याला यामध्ये खायचं सोडा वगैरे काही टाकायचं नाही आहे. आता हे मिक्स करून घेते मी मिश्रण. असा झटपट होणारा नाश्ता आहे आपला, पौष्टिक असते आहार, खायला पण छान लागते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता मी कढीची तयारी करून घेते. याला एक एका साईडला ठेवून टाकते. चटणी बनवायसाठी आपल्याला मी तर अर्धी वाटी छोट्या वाटीने शेंगदाणे घेतले आहेत. यामध्ये थोडंसं लसण टाकलेलं आहे. आता जिरे टाकून घेते, थोडेसे कोथिंबीर टाकून घेते. आता माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी टमाटरला थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. आता टमॅटो टाकून घेते मी चटणीमध्ये. चवीनुसार नमक टाकते, हे बघू शकता. आता ढाकण लावून मी काढून घेते चटणी. यामध्ये मी मिरची टाकायची विसरले होते, तर आता हे लाल मिरचू अर्धा चमचा टाकलेला आहे. आता हे एकत्र करून घेते. हे बघा, मी अशी बारीक चटणी काढलेली आहे, अशी झालेली आहे मस्त. काढून घेते मी एका भांड्यामध्ये. चटणीला तडका मारून घ्यायला त्यासाठी तेल टाकून घेते. यामध्ये मी एक दीड माप तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये तिक्के आणि हे टाकून घेते जिरे, दोन्ही एकत्रच टाकलेले आहेत. मस्त याला कडकड होते ते छान. तर लसूण वगैरे आतमध्येच टाकले होते आपण शेंगदाण्यासोबत, आता टाकणार नाही आहेत. हे बघा, यामध्ये मी थोडंसं बटर टाकणार आहे. हे पहा, छान झालेलं आहे आपलं, पिघळलेलं आहे बटर, बघू शकता. आता या कढीमध्ये टाकून घेते मी चटणी. हो हो आई. हे बघा छान झालेलं आहे, पिघळलेलं आहे बक बटर. आता यामध्ये मी टाकून घेते चटणीमध्ये आपल्या मस्त लगे. हे बघा कोथिंबीर टाकून घेते मी यामध्ये. एवढी घट्ट केली आहे, थोडी पातळ झालेली आहे, बघू शकता. जशी लागते तशी केलेली आहे. मस्त रंग सुटलेला आहे आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट आपली चटणी झालेली आहे, बघू शकता. आता आप्पे लावून घेते मी, आप्प्याची तयारी करते. आता आप्पे करण्यासाठी मी इथे तावा ठेवलेला आहे, तपलेला आहे, बघू शकते. आता यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकलेलं आहे, असं फिरून घेते कारण सगळीकडे लागल्या जाईल. हे झालेलं आहे. कढी सपकच केली, मिरची वगैरे काही टाकलं नाही आहे मी, आईला जमत नाही आहे त्यासाठी मी मिरची वापरली नाही आहे कढीला. त्यांच्यासाठी नाश्ता बनवत आहे मी. कट करायचं ते टाकून घेते मी सर्व. याला याच्यामध्ये शेवटला टाकते कारण लवकर जळल्या जातील, कारण गॅसच्या खाली राहते जाळ त्याच्यामध्ये या तीन याला, त्यासाठी शेवटला टाकते त्यामध्ये मी ते सर्व टाकून घेते. मस्त अंगी लागतो नाश्ता, नक्की करून पागा एक वेळेस, छान लागते. हिवाळ्यामध्ये असे पदार्थ खायचे. कडधान्यसुद्धा खाल्ले तरी चालते, जेवणासोबत अशी घ्यायची भिजवलेली मोडमटकी, खायला खूप चविष्ट लागते. हे बघा झालेले आहेत, आता काढून घेते ताटामध्ये, बघू शकते असे गरमागरम क्रिस्पी झालेले आहेत आपले आप्पे. हे पहा, हे बघा बघू शकता मोड मुगाच्या मटकीचा आपण आप्पे बनवलेले आहेत, मस्त अशी चविष्ट, त्यासोबत कढी बनवलेली आहे, मस्त हेल्दी आपला नाश्ता तयार आहे. बघू शकता मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, आतमधून पण फोडून दाखवते, आतमधून पण छान शिजलेले आहेत, मस्त झालेलं आहे. आता खाण्यासाठी रेडी आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.